नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सध्या जोरदार चर्चेत आहे, कारण या मालिकेमध्ये आपल्यांना वेगवेगळे ट्विस्ट पाहायला मिळत आहे. पण मालिकेतील ट्विस्टपेक्षा गाजत आहे मालिकेचा प्रोमो. याचा कारण आहे प्रोमोमध्ये झालेली चूक, जी प्रेक्षकांनी शोधून काढली आहे. मालिकेत काय ट्विस्ट आला आहे आणि प्रोमोमध्ये काय चूक आहे हे जाणून घेऊया. मित्रांनो, मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की अंतरपाट जेव्हा बाजूला केला जातो तेव्हा समोर सारंग उभा असतो. त्याला जिवंत बघून ऐश्वर्या हादरते. जानकी सारंग जिवंत असल्याचं सांगते, त्यामुळे ऋषिकेश बरोबर तुझं लग्न होऊ शकत नाही असं जाहीर करते. ऐश्वर्या काठी उचलते आणि जानकीला मारणार तितक्यातच जानकी तिच्यावर वार करते. जानकी तिला धरून घराबाहेर काढते. मालिकेच्या याच प्रोमोवरती प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहेत. अनेकांनी कमेंट्स करत मालिकेच्या प्रोमोवर प्रतिक्रिया दिल्या. अरे काय लाठीकाठी खेळतायत का, दोन दिवसात परत घरी येणार असे कितीतरी प्रोमो बघितलेत. काय दाखवायला चांगलं जमत नाही वाटतं, लेखक झोपेत आहे वाटतं, काय वाटेल ते दाखवत बसलाय, येड्यात काढतायत का लोकांना, अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. एकंदरीतच मालिकेवरती प्रेक्षक चांगलेच भडकले आहेत. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.